हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर ऋतू शिशिर, मास माघ, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची एकादशी तिथी आहे. दुपारी एक वाजून पंचेचाळीस मिनिटांनंतर द्वादशी तिथीला सुरुवात होईल. वार सोमवार आहे. नक्षत्र मित्रांनो पूर्वाषाढा नक्षत्र आहे. रात्री सात वाजल्यापासून उत्तराषाढा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो सिद्धी योग आहे. सकाळी दहा वाजून पाच मिनिटांनंतर व्यतिपात योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बालोकरण आहे. दुपारी एक वाजून पंचेचाळीस मिनिटांनंतर कौलवकरणाला सुरुवात होईल आणि रात्री उशिरा एक वाजून बावीस मिनिटांनंतर तैतिल करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य कुंभ राशीत असेल, चंद्र धनु राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे सूर्योदय सकाळी सात वाजून तीन मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून एकेचाळीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमानस्य भ्रमण द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शनिवान शके एकोणीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणी शिशिर ऋतू माघ मासे कृष्णपक्षे इंदू वासरे पूर्वाषाढा नक्षत्रे सिद्धियोगे बालवकरणयुक्तायाम एकादशी शुभतिथौ वीर गोत्रात उत्पन्न मी कडप्पा मोह पात दुरितक्षयद्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी दहा वाजून पाच मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वर बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात साखरपुडा, डोहाळ जेवण, जावळ काढणे आणि गृहप्रवेश करण्यासाठी एकही मुहूर्त आता या मासामध्ये उपलब्ध नाही मित्रांनो. बारसे करण्यासाठी एकवे मुहूर्त दिनांक पंचवीस. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी, वास्तुशांती करण्यासाठी आणि देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी एकही मुहूर्त या विधीसाठी आता नाही मित्रांनो या मासामध्ये. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक पंचवीस. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक चोवीस. मित्रांनो, या मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास वा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी जर योग्य असेल हा मुहूर्त तरच आपण निवडावा, अन्यथा आपण स्वतःहून वा वा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त काढण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. आणि या मुहूर्ताप्रमाणे जर आपण काम करत असाल पंचवीस किंवा चोवीस तारखेच्या दरम्यान तरच आपल्याला विधीचा पूर्णपणे फायदा मिळेल आणि विनावित्ते आपली विधी हा पूर्ण होईल मित्रांनो, हे लक्षात घ्या. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो विजया एकादशी आहे. नियमांचे पालन करून भगवान लक्ष्मीनारायणच्या भक्तांनी हा व्रत सोहळा पार करायचा आहे मित्रांनो. मित्रांनो, दुपारी एक वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत दग्ध योग आहे आणि सात वाजल्यापासून मृत्यू योग देखील आहे मित्रांनो. हे दोन्ही योग मित्रांनो जनन शांती संबंधी आहे. या काळामध्ये जर कोणी नवीन बालक जन्म घेत असेल तर त्याची शांती बाराव्या दिवशी राहत्या घरी विधिवत पंडिताच्या माध्यमातून करावी मित्रांनो, अन्यथा नंतर मुहूर्त काढावा लागतो मित्रांनो. आणि पंचांग बदलले की आपण सगळे विसरून जातो, पण बाळाच्या येणार जीवनामध्ये येणाऱ्या ज्या घटना असतात शुभाशुभ त्या आपल्याला टाळता येत नाही मित्रांनो. त्या टाळायच्या असेल तर याप्रमाणे आपण कर्मकांड करून टाळायचे आहे मित्रांनो. मित्रांनो, द्वादशी श्राद्ध कर्म आहे. या तिथीवर आपले पूर्वज आपल्याला कोणी परलोकात निघून गेले असेल सोडून तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि पितृकाळामध्ये करा, घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा. तेव्हाच आपली ही पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता.
मित्रांनो, राहुकाळ सकाळी साडेसात ते नऊ वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपले कामे होऊ देत नाही मित्रांनो. त्यामुळे महत्वाची कामे जी आहेत ती या वेळेमध्ये करू नका. जे रेग्युलर आहे तेच करा मित्रांनो, जेणेकरून आपल्याला अपयश आपल्या पदरी पडणार नाही मित्रांनो. इतर वेळेमध्ये करा, जेणेकरून आपल्याला त्यात अपे यश प्राप्त करता येईल. प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये मंगळ सहा डिसेंबर पासून ते चोवीस फेब्रुवारीपर्यंत वक्री आहे मित्र. यानंतर तो पहिल्यासारखा मार्गी होईल मित्रांनो. हा वक्री मंगळ आपल्याला फळ कसे देणार आहे तर जसे आपल्या कुंडलीशी संबंधित आहे, शुभ किंवा अशुभ किंवा मिश्र स्वरूपाचे फळ देईल. स्थान संबंधी आणि दृष्टी संबंधी जन्म कुंडलीच्या माध्यमातून मित्रांनो. नक्की आपल्याला जाणून घ्यायचे असेल तर जवळच्या ज्योतिषाला आपण विचारू शकता मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जरा माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले मित्र परिवार सह शेअर करा आणि कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरिओम. शिवशंभो महादेव.